पालघर जिल्ह्यांच्या प्रत्येक रस्त्याची अवस्था ही दयनीय झाली आहे. ते मेन रस्ते असो, गावातील रस्ते असो किंवा खेड्यातील रस्ते असो, त्या प्रत्येक रस्त्यांची अवस्था आपल्याला दयनीय झालेली बघायला मिळते. आपण News Police Reporter या चॅनलवरती पालघर जिल्ह्याच्या अनेक रस्त्यांच्या बातम्या लावल्या होत्या, पण झोपी गेलेलं शासन काही जागे होण्याचं नाव घेत नाहीये. शासन कोट्यावधी रुपयांचा निधी ह्या रस्त्यांसाठी खर्च करत असतो, पण निधी हा जाते कुठे असा प्रश्न आता पडू लागलेला आहे. खरोखरच हे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी अजून झोपलेले आहेत का, जागे झालेले नाहीयेत का, असाच प्रश्न पडलेला आहे. काही दिवसांवर आता गणपती उत्सव येत आहे. गणपती बाप्पा काही दिवसांवरच येऊन ठेपलेले आहेत. मग ह्या गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन ह्या खड्ड्यातूनच होणार आहे का, असा प्रश्न आता पडू लागलेला आहे. आज आपण भोपोली या ठिकाणी आलेलो आहोत. हा रस्ता आहे भोपोली ते सोमटा, सोमटापर्यंत जातो आणि भोपोलीपासून ह्या ठिकाणी अनेक गावं जोडलेली आहेत. तसंच बघायला गेलं तर ह्या रस्त्यावरूनच पहिला प्रथम येतं ढवले हॉस्पिटल, त्याच्यानंतर आश्रमशाळा. आत्ताच माझ्या बाजूला सुद्धा आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेतून या आश्रमशाळेमध्ये अनेक हे विद्यार्थी ह्या गावातील खेडोपाड्यातून येत असतात आणि आपण बघू शकतो का, तुम्ही खालती एकदा बघू शकतात का ह्या ठिकाणी हा रस्ता नाही आहे, हा चिखलमय रस्ता ह्याला म्हणावं लागेल. खरोखरच रस्त्याला येताना आम्ही ह्या रस्त्याची अवस्था बघितली. बाईकवर येणारे असतील तर खरंच म्हणजे बाईकवरून पावसाळ्यामध्ये जर बाईक, आता पावसाळा सुरू आहे, ह्याच्यावरून जर बाईक जात असेल तर अंगावर चिखल उडत असतो आणि मग कोणाला जॉबवर जाणार असतात, कोण कामावर जाणार असतात, ते लोक कसे जात असतील असा प्रश्न पडत आहे. कारण इकडच्या लोकांचा रोजचा प्रश्न येण्या जाण्याचा असेल. तसंच आता बघायला गेलं तर चाकरमानी विद्यार्थी इकडनंच जात असतात आणि ह्या ठिकाणी ह्या मोठ्या गाड्या असतात. मग ह्या गाड्या जात असताना ह्या गाड्यांचा चिखल विद्यार्थ्यांवर पडला तर मग विद्यार्थी शाळेमध्ये कसे बसणार? त्याच्यानंतर ते आपला गणवेश धुणार आणि तसेच बसणार, म्हणजे एकंदरीत त्यांना परत चिखलमय रस्त्यामधूनच प्रवास करून शाळेमध्ये जावं लागत असतं. खरंच ह्या रस्त्याची किंवा ह्या विद्यार्थ्यांची तळमळ शासन कधी बघणार आणि शासन कधी हो-, जागं होणार असाच प्रश्न पडलेला आहे. खरोखरच रस्त्यांसाठी गेल्या पाच ते सहा वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था अशी दयनीय झाली आहे. कित्येक वेळा नागरिकांनी आवाज उठवलेला आहे. पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक रस्त्यासाठी प्रतिनिधी जे ग्रामस्थ आहेत ते रस्त्यावर उतरत असतात. आताच आपण बघितलेले आहेत का रस्ता व्हावा ह्यासाठी काही ठिकाणी अनेक आंदोलनं केली, काही तर ग्रामस्थांनी अक्षरशः खड्ड्यामध्ये भात लावणी सुद्धा केलेली होती. असे वेगवेगळे आनंद आंदोलन केलेले आहेत, तरी पण शासन काही जागं होण्याचं काय त्यांच्या काही लक्षात येत नाहीये. कधी जागं होईल आणि जो ग्रामस्थांचा जो प्रवास आहे तो सुखकर कधीच होईल हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. कोट्यावधीचा निधी येऊन सुद्धा हे लोक जे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, कॉन्ट्रॅक्टदार हे त्यांच्या घशामध्ये त्यांचे पॅकेटांमध्ये भरण्याची कामं करत असतात, म्हणून ह्या रस्त्यांची अवस्था अशी दयनीय झालेली आहे. कारण निधी कोट्यावधीचा येतो पण खरोखरच कोट्यावधीचा निधी रस्त्यासाठी लावला जातो का हा प्रश्न आता पडू लागलेला आहे, कारण रस्त्यांची अवस्था अशी दयनीय झाली आहे त्याच्यामुळेच. आपण वेढे या गावामध्ये आलेलो आहोत. ह्या गावाचा रस्ता आपण बघू शकतात, हा रस्ता नाहीये, चिखलमय म्हणावं लागेल. ह्या रस्त्यावरती काम कधी केलेलं आहे हा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. आपल्यासोबत ह्या गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशीच विचारूया आपण ह्या रस्त्याबद्दल. प्रथम तुमचं नाव काय,
माझे नाव दिनेश पांडुरंग दुमाडा, मी वेडेचरी ग्रामपंचायत सदस्य आहे.
काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल?
रस्त्याबद्दल बोलायला झालं तर आम्ही अनेक यापूर्वी निवेदने दिलेले आहे, पण याच्या यावर ह्याच्यावर काहीच नाही झालेलं उपाय.
हां
आम्ही मोर्चे पण काढायचो, पण अशीच परिस्थिती.
हां
आज सकाळीच मी उदाहरण घेत दिलेलं आहे, तर मी एक लहान मुलाचा अर्ज लिहिला, त्यात असे होते दिसलं का तू शाळा का सोडली, शाळा सोडली का तर तो आमचा रस्ता खराब आहे.
हां हां तो विद्यार्थी बोलला.
हां, तो विद्यार्थी बोलला. मी स्वतः त्याला लिहून दिलेला अर्ज.
हां
तो बोलला का मी शाळेत जात नाही. तर कशाला? तो सांगतो रस्ता खराब असल्याने मी शाळेत जात नाही.
हां रस्त्यामुळे.
हां, मी पण हा विचारात पडलो, काय हा लहान मुलं आहे आणि आठ आठवीला होता मुलगा.
कितवीला होता मुलगा?
हां हां आणि लहान मुलं आहे आणि त्याचे भवितव्य आहे.
आठवीच्या मुलांनी शाळा सोडली. बरोबर आहे ना, तोच पुढा होऊन ना देशाचा विकास होणार करणार आहे.
हां, पुढे जाऊन देशाचा विकास करेल असं मग विचारात पडलो.
हां
मग ते झाल्यानंतर मी रस्त्याला येताना मध्ये दुसरी मिल मुलं भेटली, त्यांना पण विचारलं तर दादा सांगतो हे काय आहे त्या रस्त्यात.
हां हां बरोबर आहे.
तर आता तर बरोबर मीडियाला वगैरे विचारतो आम्ही आणि त्याच्याशी बोलतो.
हां, किती वर्ष झाली या रस्त्यांची अवस्था अशीच आहे?
आणि जवळजवळ पाच पाच वर्षे पाच वर्ष हां पाच वर्षे झाले आहेत.
तीन पाच वर्ष झालेली आहे.
इथून आम्ही आता एक पुढे पण सात सातशे मीटर काहीतरी रस्ता झाला, तो पण पाण्यात उद्ध्वस्त झाला.
हां, उद्ध्वस्त म्हणजे फक्त निकृष्ट दर्जाचं काम केलं जातं.
हां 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 निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे.
हां,
आणि इथं लहान मुलाला जाणे चालत जाण्याची खूप हाणामारी होते.
तसंच शाळेची मुलं ह्या ठिकाणी जातात. इथे अनेक हॉस्प हॉस्पिटल आहे, ढवले हॉस्पिटल आहे, तसेच आश्रमशाळा आहे, शाळा आहे. तसंच बघायला गेलं तर तुमचा हा रस्ता येणाऱ्या जाण्याचा तुमचाच रस्ता आहे. मग तुम्ही बाईक घेऊन जात असाल त्यावेळेस कशी अवस्था होत असेल?
भविष्यात डबल सीट किंवा डबल सीट मागून पण उडत आहे सर्व, आणि रस्त्यात खड्डा असल्याने आम्हाला बाईक पण व्यवस्थित चालवता नाही येत, अशी परिस्थिती आहे.
हां, आणि आता बघायला गेलं तर पावसाळा आहे म्हणून चिखल आहे, मग पावसाळा गेल्यानंतर हीच धूळ पूर्ण घरांवर येत असेल.
हो, येतेच ना. आम्ही त्याच्यावरून इथे समोर क्रेशर आहे, त्याच्यावर पण आम्ही त्या प्लॅन्टला निवेदन दिलेले.
हां हां
आमच्या त्या निसर्गरम्यचा गाव आहे, त्याचं संपूर्ण धूल उडून सर्व ते आमचा निसर्ग उद्ध्वस्त करून घेतलेला आहे त्याने.
हां, म्हणजे पूर्ण आजूबाजूला निसर्ग असून सुद्धा आणि इथे मध्ये एक बघायला गेलं तर चिखलांचे डबके आहे हे आहेत.
हां हां
ह्यांना रस्ते नाही म्हणावे, ह्यांना डबकेच म्हणावण्याची वेळ आलेली आहे.
धबके म्हणायचं.
नाव काय?
मॅम, माझं नाव सतीश सीताराम फरारा, वेडी ग्रामपंचायतला एक मी मेंबरच आहे. मी इथला स्थानिक रहिवासी आहे.
हां
रस्त्याची अतिशय दुरवस्था झालेली आहे मॅम. इथूनशी जवळपास आपल्या इथे जिल्हा परिषद आठशे मीटरवर जिल्हा परिषद आहे, तिथे वात्सल्य प्राथमिक आश्रमशाळा आहे, तर तरच भोपोली शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आहे आणि त्याच्या पुढे अजूनसुद्धा एक के जी जोगानी हायस्कूल भोपोली असं एक हायस्कूल आहे आणि मुळात तिथे एक हॉस्पिटलसुद्धा आहे.
हां हां,
तर इथे ग्रामस्थांना जाण्यासाठी जवळपास कोणी एक रुग्णालयात जाण्यासाठी अतिशय खूप म्हणजे त्यांची परिस्थिती आहे. कदाचित आपण बघायला गेलो तर आमच्या गावातनं जवळपास दोन तीन असे डिलेवरी पेशंट रस्त्याला त्यांची डिलिव्हरी झालेली आहे. मग त्यांच्यासाठी जरा आम्ही प्रशासनाला कितीतरी निवेदने दिलेले आहेत, राजकीय नेत्यांना सांगितलेले आहे, पण कोणी ह्याच्यामध्ये लक्ष घालत नाही आहे. आणि आत्ता आता इथून आठशे मीटर रस्ता झालेला होता महिन्या महिन्या किंवा दोन महिन्यापूर्वी, तो असा वाटतही नाही का तो रस्ता पूर्ण झाला होता असा डांबरीकरणचा.
तुम्ही आत्ताच बोलले का ज्या प्रेग्नेंट लेडी आहेत त्यांच्या रस्त्यातच डिलिव्हरी झाली. मग हा रस्ता जर नीट असला असता तर किती टाइम लागतो?
हां,
आणि जर हा रस्ता
आता इथून बोपोली आपलं रुग्णालय आहे तिथपर्यंत पोहोचायला फक्त पाच मिनटं लागत आहेत.
आणि मग रस्ता खराब असल्यामुळे किती टाइम लागतो?
रस्ता खराब असल्यामुळे जवळपास चाळीस ते चौवेचाळीस मिनिट लागतात, म्हणजे पाऊण तास निघून जातो याच्यामध्ये,
म्हणजे पाच तासा पाच मिनिटाच्या रस्त्यासाठी एवढा पूर्ण.
पाऊण तास निघून जातो. हो,
मग तुमची तुम्ही ह्या रस्त्यासाठी आंदोलन किंवा निवेदन कोणाला दिलेले आहेत का?
आम्ही स्थानिक खासदारांना निवेदन दिलं होतं, आमदारांना दिलेलं होतं आणि स्थानिक नेत्यांना सुद्धा दिलं होतं. आणि नाही केलं तर हा रस्ता जर अवघड वाहनांमुळे खराब होतो तर क्रेशर मशीनचे जे मालक आहेत, मालक चालक आहेत, त्यांनासुद्धा ते आमच्या ग्रामपंचायतकडनं आम्ही नोटीस दिलेलं होतं, पण ते लोक काही लक्ष घालत नाहीत.
हां हां, मग आता मागणी काय आहे?
आता मागणी अशी आहे की प्रशासनाला आमची एकच मागणी आहे की रस्त्याची अतिशय दुरवस्था आहे, तर प्रशासनाने लक्ष द्यावं आणि आमचा हा रस्ता म्हणजे मार्गी लावावा त्या लोकांनी असं. आणि ह्या रस्त्याची दुरवस्था कशामुळे झालेली आहे तर मनोर मनोरकडून जो जाणारा रस्ता आहे तलासरीकडे हायवे, तर तो कदाचित मेंढवण खंडीत जर चोकअप झालं किंवा ॲक्सिडेंट जर झालं तर पर्यायी मार्ग त्यांना हा आहे, तर तिकडची सुद्धा अवघड वाहनं ह्याच रस्त्याने जात असतात, त्याच्यामुळे हा रस्ता अतिशय खराब आहे.
हां,
आणि मुळात पकडला तर भोपोली ते सोमटा हे जवळपास सात आठ किलोमीटर आहे. मग सात आठ किलोमीटर अंतरावर जर अशी रस्त्याची दुरवस्था असेल तर आपण ग्रामस्थांनी काय करावं? आणि दुसरी गोष्ट, भारत स्वतंत्र होऊन सत्तर पंच्याहत्तर वर्षात झाले, मग अजून आम्ही हे भोग भोगत आहोत का?
ह्याच्यासाठी जरा प्रशासनाने लक्ष द्यावं आणि हा रस्ता मार्गी लागावा आमच्या ग्रामस्थांसाठी.
बघायला गेलं तर जेव्हा मतदान येतं, इलेक्शन येतं, त्यावेळेस घरोघरी हे आमदार खासदार फिरत असतात. मग आता कुठे ह्यांना विसर पडलेला आहे का गावाचा?
आम्हाला मॅडम प्रश्न तोच पडतोय का जेव्हा इलेक्शन येतात किंवा त्यांच्या ट्रॉल्या येतात तेव्हा ते लोक प्रत्येक घरोघरी जाऊन ग्रामस्थांना भेटतात, सगळ्यांना जाब विचारतात आणि हा रस्त्याची आता दुरवस्था आहे तर आता कोण काय इकडे येत नाही. प्रशासनाला सर्व सांगून बोलून निवेदनं देऊन तरी पण कोणी काय येत नाही.
जेव्हा ते तर बोलत असतात ना, मोठ्या मोठ्या घोषणा करत असतात का मी निवडून आल्यावर ही कामं करणार, ती कामं करणार, मग आता विकास कुठे आहे?
आम्हाला प्रशासनाला तेच विचारायचं आहे की स ह्या गोष्टी करत असताना जरा गोरगरिबांकडे लक्ष द्यावं आणि हा रस्त्याचा जरा काम व्यवस्थित करून घ्यावं, कारण मुलांच्या भवितव्याचा प्रश्न आहे आणि शिक्षणासाठी जर तडजोड होत असेल तर ते गोष्ट आम्ही ग्रामस्थ मान्य करणार नाही.
जर हा रस्ता झाला नाही तर पुढे तुम्ही रस्त्यावर उतरू शकतात का?
हो हो, रस्ता झाला नाही तर आम्ही प्रशासनाला निवेदनं देऊन आणि आम्ही आंदोलन आंदोलनासाठी बसू.
रोजच्या येणाऱ्या जाणारा हा रस्ता आहे, ह्या रस्त्यामधूनच, ह्या चिखलामधूनच इथले विद्यार्थी जात असतात. तुमचं नाव काय?
माझं नाव वंदेश रमेश भवर, मी मसरुलीचा आहे.
हां,
अक्षरशः चालता पण नाही येत या रोडवरती खूप.
किती वाजता शाळा असते?
अकरा ते पाच.
अकरा ते पाच. मग तू चालत येतो का?
हो. हां, इकडनं चालतच सर्व विद्यार्थी इकडनं चालतच.
चालत येत असतात.
हो, चा चालता पण नाही येत विद्यार्थ्यांना.
मग चालता पण येत नाही पूर्ण, म्हणजे गाड्या येत असेल तर पूर्ण चिखल अंगावर उतरत असेल,
मग हो हो हायवे येतात तर डायरेक्ट चिखल अंगावर हे करतात.
अंगावर येतो.
हो, च चालत यायला टाईम होतो एवढा बेकार. इकडनं एक तासाचा रस्ता आहे तर दीड तास लागतो यायला.
दीड तास लागतो. काय बोलणार, तुझं नाव काय?
शिवम विलास घाटा.
तू कुठूनच आहे?
मी शिळशेतवरून येतो.
काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल?
म्हणजे रस्त्यावरनं रस्त्याबद्दल तर असंच बोलणार की रस्ता नीट करा, कारण खूप विद्यार्थी आहेत, त्यांना म्हणजे चालायला पण येत नाही. आणि उन्हाळ्यात पण म्हणजे बरोबर नाही, माती खूप येते घरात,
अंग माती
अंगावर.
अंगावर पण येते आणि चालता पण येत नाही.
चालता पण येत नाही.
हां
मग रस्ता व्हायला पाहिजे लवकर.
हो, लवकरच व्हायला पाहिजे, कारण की विद्यार्थ्यांची एवढी समस्या आहे ना मोठी.
हां, लवकर व्हायला पाहिजे कारण.
मंत्री येतात आणि आश्वासन देऊन जातात तेवढेच, बाकी मग इकडे येऊन पण नाही बघत.
आजपर्यंत येऊन पण बघितलेलं नाहीये,
कोणच नाही येऊन बघ, कोणच नाही येत इकडे.
फक्त आश्वासनं दिली जातात आणि आजपर्यंत आश्वासनं पूर्ण नाही केलेली.
हां, आश्वासनं देतात फक्त, कोणीच येत कोणीच नाही पूर्ण केलं.
अगदी बाजूलाच आश्रमशाळा आहे आणि ह्या बाजूलाच हॉस्पिटल पण आहे. तुम्ही आत्ताच चालत आलेले आहेत, बघितलं असेल काय चालताना काय अवस्था होती. तसंच बघायला गेलं बाईकवाले जातात, मोठे गाडीवाले जातात, चालत असताना अंगावर चिखल उडतो, हे उडतो. आपण कुठल्या कार्यक्रमाला जात असो किंवा कुठेही, तसंच शाळेची मुलं जात असतील त्यांच्या अंगावर चिखल उडतो. मग त्याबद्दल रस्त्याची अवस्था अशी दयनीय झाली आहे, काय बोलणार त्याबद्दल?
रस्त्याची अवस्था म्हणजे हा रस्ता एवढा बिकट झालेला आहे की जाण्या येणाऱ्या मुलांना, बाईकवाल्यांना, पॅसेंजर गाडीवाल्यांना ह्यांना खूप त्रास होतो. आणि शक्यतो म्हणजे ज्या बाजारात बाया वगैरे जाणाऱ्या त्या त्यांना पण खूप त्रास होतो. हा रस्ता बनवला तर फारच चांगली गोष्ट आहे आणि ह्या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे.
विद्यार्थ्यांची तर अवस्था आहेतच, आपली एखादी लेडीज आजारी असेल किंवा प्रेग्नेंट लेडी असेल, मग ह्या रस्त्यावरून जात असताना तिची अवस्था काय होत असेल?
आहे भरपूर अशा अवस्था होतात, पण कोण लक्ष देत नाही.
लक्ष देत नाही. लक्ष ला लक्ष दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की ह्या रस्त्यासाठी भरपूर काही आता ह्या पण आहेत, इथे त्यांचं घर आहे, भरपूर गाडवाल्यांना आणि बाकी कार्यकर्त्यांनासुद्धा पण भरपूर हे केलेले आहे, पण ते कोणी लक्ष देत नाही, लक्ष देत नाही आणि ह्या कामावरती दुर्लक्षच करतात.
लक्ष देत नाही.
काय बोलणार, तुमचं नाव काय?
दीपाली दिलीप माळी.
काय बोलणार ह्या रस्त्याबद्दल? म्हणजे ह्या रस्त्यासाठी आमदार आपला पालघर जिल्हा झालेला आहे, तरी पण ह्या प्रत्येक रस्त्याची अवस्था अशी दयनीय झालेली आहे. मग आपले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आहेत तरी कुठे?
कोणीच लक्ष देत नाही ते, कोणीच लक्ष दे येतात बघून जातात, म्हणजे काय कसं करायचं काय करायचं कोणी लक्ष देत नाही. येऊन गेले की पुन्हा इकडे येतच नाहीत.
येतच नाही.
नाहीत.
तुमचा तर रस्ता म्हणजे बघायला गेलं तर हा रोजचा रस्ता आहे ना,
रोजचा रस्ता आहे आणि आता पावसाळ्यात तर ही कंडिशन आहे, उन्हाळ्यातनं पण भरपूर त्रास आहे. माझ्या घराच्या समोर मी नेट मारून मागितले, धुळीचा एवढा त्रास आहे की स्वतःला मला भरपूर त्रास आहे, धुळीचा एलर्जी आहे, भरपूर त्रास आहे मला, म्हणून ते नेट मारून घेतले.
एलर्जी, आणि पावसाळ्यामध्ये चिखल, म्हणजे रस्त्याच्या बाजूला अक्षरशः मोठी गाडी एखादी जात असेल तेव्हा काय हालत होत असेल,
पावसाळ्यामध्ये चिखलचा हालत म्हणजे पूर्ण अंगावर चिखल उडतो, अंगा येणाऱ्या जाणाऱ्यांचे चिखल उडतात. आता बाया माणसं बघा किती वरपर्यंत साडी पकडून चालावी लागते, गाड्या चालतात भरपूर, लहान मुलं चालतात, शा दोन तीन शाळा आहे ते शाळेंची मुलं चालतात, आतमध्ये हायस्कूल आहे ते हायस्कूलची मुलं येतात, भरपूर त्रास आहे रस्त्यामुळे.
काढावी लागते, म्हणजे रहदारीचाच रस्ता आहे.
रहदारीचा रस्ता आहे पूर्ण, आम्हाला रात्रंदिवस बाहेर पडावं लागतं, या अशा कंडिशनमधून आम्हाला बाहेर यावं लागतं.
बाय
रात्री अकरा वाजेपर्यंत हा रहदारीचा रस्ता आहे, येणाऱ्या जाणाऱ्या खूप त्रास होतो.
हां,
हा रस्ता बनवला कोणी लक्ष दिलं तर चांगलीच गोष्ट आहे.
जे कोणी येतात मंत्री येतात संत्री येतात ते तेवढा पुरता येतात, काय त्या पैसे घेतात काय घेतात ते माहिती नाही आम्हाला. एकदा येऊन गेल्याच्या नंतर पुन्हा येतच नाहीत, आश्वासनं देतात आम्ही हे करून देऊ ते करून देऊ, काही होत नाही.
आश्वासनं देतात
आज तीन चार जवळजवळ चौथा पाचवं वर्ष चालू आहे आम्ही हे झेलतोय ह्या अशा कंडिशनमध्ये.
कंडिशनमध्ये. म्हणजे मग काय शासनाला काय बोलणार तुम्ही?
शासनाला काय बोलणार, आम्हाला रस्ता बनवून द्या. येणाऱ्या जाणाऱ्या पोरांना त्रास होतो, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना त्रास होतो, तो त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी.
आपल्यासोबत पालघर जिल्हा अध्यक्ष मनसेचे ज्ञानेश पाटील आहेत. काय बोलणार रस्त्याबद्दल? आत्ताच आपण ग्रामस्थांशी बोललेलो आहेत. अक्षरशः ग्रामस्थांनी असं एक सांगितलेलं आहे का आश्चर्य वाटतं का विद्यार्थ्यांनी रस्त्यामुळे शाळा सोडलेली आहे. मग ही शासनासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, खंत देणारी गोष्ट आहे का? जे आत्ताचे विद्यार्थी आहे ते पुढचं भवितव्य आहे आणि ते शाळा सोडत असेल फक्त रस्त्यामुळे, तर काय बोलणार?
मला मी आत्ता काही इथे जाताना लोकं भेटली आणि त्यांनी सांगितलं की आठवीचा मुलगा त्यांनी शाळा सोडली या रस्त्यामुळे आणि त्यांनी तसा अर्ज शाळेला पाठवला आहे. म्हणजे आपण एकोणऐंशी वर्ष उद्या साजरं करतोय स्वातंत्र्य होऊन देशाला, आणि जर देशामध्ये एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य जे झाल्यानंतर जर रस्त्याची परिस्थिती अशी असेल आणि याच्यामुळे शाळा सोडायला लागत असेल, यासारखी शोकांतिका दुसरी काय? ह्यांना प्रचंड इथल्या लोकांना मानसिक त्रास तर आहेच, प्रत्येकाला गैरसोय होते. इथे हे ढवले हॉस्पिटल आहे, इथल्या आजूबाजूची सात आठ गावं आहेत, त्यांना ही संजीवनी आहे, इथपर्यंत ते पोहोचतात. इथे आश्रमशाळा आहे, पुढे चापके तलावली आश्रमशाळा आहे, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, लहान लहान पोरं जातात. पुढे एक भोपोली हायस्कूल आहे आणि अनेक लोकं जी मनोर आणि बाकीच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जायला निघतात पालघरला, त्यांना हाच पर्यायी हाच रस्ता आहे. आणि जर हायवे जाम असेल तर पर्यायी रस्ता हा वापरला जातो. मागच्या पाच वर्षापासून इकडे क्रेशर बसल्यात.
आणि या क्रेशर चालकांच्या मनमानीच्या विरोधात सगळ्यात जास्त जर याच्यावरती हे असेल, ताईंनी आता सांगितलं की गाड्या पूर्ण लोड होऊन जातात. आम्ही अनेक वेळा मनसेच्यातर्फे आर टी ओंना सांगितलं आहे की त्यांच्यावरती कारवाई करा, पण आर टी ओ चिरीमिरी घेऊन गप्प बसलेले असतात. इथल्या फक्त या रिक्षामध्ये समजा पाच जणं बसले तर आर टी ओ यांना फाईन मारतो, पण त्यांच्या टपाच्या वरून जर भरलेली गाडी आहे तर त्यांना फाईन नाही मारणार. फक्त यांना गोरगरीबच कायदा दिसतो आणि श्रीमंतासाठी कायदा नाही, त्यांच्याकडे चिरीमिरी घेऊन यायचं चालवायचं, म्हणून ही परिस्थिती आहे. मागच्या पाच वर्षापासून आम्ही याला लढा देतोय. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जिल्हा परिषद बांधकामच्या त्यांच्या हातामध्ये हा रस्ता आहे. इथनं सातशे मीटर पुढे रस्ता मारलेला आहे त्या आश्रमशाळेच्या पुढनं, तो दिसतच नाही. आता तिकडे सगळा चिखलच आहे. मग ती डांबर मारली होती की काय मारलं होते ते तो भाग वेगळा. इथून पुढे एक तीस मीटर ते पन्नास मीटरचा रस्ता मारला आहे. मला आश्चर्य वाटलं का ज्या गोष्टींसाठी हा रस्ता करायला पाहिजे होता, ज्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, इकडे हॉस्पिटल आहे, इकडे आश्रमशाळा आहे, तिकडे आश्रमशाळा आहे, विद्यार्थ्यांचा विषय लक्षात घेतला पाहिजे की आपापली लोकं लक्षात घेतली पाहिजेत.
पण आपण आल्यानंतर भोपोलीच्या इथे एकंदरीत असं दिसलं, आपण टर्न घेतला त्या टर्नवरती रस्ता झालेला आहे आणि पुढे आल्यानंतर आपल्याला खड्डे दिसत, म्हणजे तो काय प्रकार आहे?
हा यांच्या राजकीय बॉन्डिंग आहे, दुसरं काही नाही. राजकीय बॉन्डिंग आहे. राजकीय बॉन्डिंगमध्ये त्यांचं असेल तसं त्यांनी मारलेलं, याचा खुलासा नक्कीच आम्ही त्या मॅडमकडनं मागवणार, संख्ये मॅडमकडनं, की अशा प्रकारचे जर याच्यावरती तुम्हाला देखरेख करता येत नसेल तर तुम्ही हस्तांतर केलं पाहिजे. आणि जिल्हाधिकारी मॅडम आहेत, त्यांनी लेकराचा विषय हा हातात घेतला पाहिजे. आणि येत्या हा आता गणपतीचा सण सगळ्यात मोठा सण असतो महाराष्ट्रामध्ये आणि या ग्रामीण पट्ट्यामध्ये, तर या काळामध्ये या संपूर्ण गाड्या ह्या बंद राहायला पाहिजेत आणि आर टी ओनी यांच्यावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे. जर ओव्हरलोड गाड्या चालल्या नसत्या तर या रस्त्याची अवस्था ही आज नसती.
बघायला गेलं तर म्हणजे ह्या रस्त्यालाच जे प्र प्रतिनिधी वगैरे आहेत ते राहत असून सुद्धा रस्त्याची अवस्था म्हणजे ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे.
ते फक्त मतांसाठीच येतील, लोकांच्या कामांसाठी येणार नाही.
नाही नाही,
मत मागण्यासाठी येतील तेव्हा बोकडं कापतील, सगळं करतील, सगळे देतील त्यांना, पण या रस्त्यासाठी कोणी म्हणजे शोकांतिक आहे.
सगळं करतील, बरोबर आहे.
अनेक जण आहेत या राजकीय पक्षातली लोकं या रस्त्यावरती रा राहणारी आजूबाजूला, पण त्यांना कधी दिसत नाही. आम्ही मनसेनी मागच्या वेळी इकडे जेव्हा विषय काढला होता तेव्हा अनेक अनेक इथल्या लोकांनी आम्हाला फोन करून सांगितलं होतं, आमचीच लोकं जातात, तुम्हाला काही गरज नाही, तुम्ही त्या रस्त्यावरनं जात नाही.
एकं
अरे असं कसं काय होऊ शकतं?
म्हणजे आपल्याला
या देशातले रस्ते कोणीही वापरू शकतं आणि ती त्याच्यावरती मालकी सरकारची आहे. आणि तुमच्या काहीतरी चिरीमिरींसाठी लोकांच्या मुलांचे हाल जे होत आहेत आत्ता अक्षरशः शाळा सुटतात, ही शोकांतिका दुसरी अशी गोष्ट मला वाटत नाही. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझं निवेदन असेल की तुमच्यामध्ये ज्या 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 गोष्टींसाठी जे फंड वापरले जातात ते ते फंड आता या इकडे वापरायची गरज आलेली आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला सारता येतात. मला वाटतं एकदा लाडक्या बहिणींचे पैसे बंद केले आणि ते जर या रस्त्यावरती वापरले आणि या हां आणि या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी चांगले रस्ते भेटले तर ते पोरं गावाच्या बाहेर पडून शिक्षण घेतील आणि शिक्षण सोडणार नाहीत, तर ते पैशांचा काहीतरी उपयोग झाला.
लाडक्या बहीण
या लाडक्या बहिणींना पैसे देऊन ना नुसतं सरकारच्या घोषणा करून याचा काही फायदा नाही आहे.
बघायला गेलं तर ह्या रस्त्याची अवस्था इथे चिखलच आपल्याला दिसतो. एकंदरीत हा रस्ता कधी झाला असेल?
पाच वर्षापूर्वी या रस्त्याचं काम झालेलं प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतनं, त्याच्यानंतर तो हस्तांतरित जिल्हा परिषदला गेला.
आणि त्याच्यानंतर याची अवस्था अशीच आहे. आता हे पन्नास मीटर तिकडे मारलाय, सातशे मीटर तिकडे मारलाय, हे आठशे मीटरचा असेल, मधला काय खाला ते त्यांनाच माहिती आहे.
पण तिकडचं पण आपण ग्रामस्थांनी विचारलं असं ते बघित बोलले का एक महिन्यातच त्या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे.
मुलात त्या सातशे मीटरवरती किती घरं राहतात, म्हणजे आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये जिकडे गरज आहे तिकडे मार मारला नाही. मला वाटतं अधिकाऱ्यांचे डोळे फुटले असतील, या त्यांना शाळा आणि हॉस्पिटल दिसलं नसेल म्हणून ते पुढे त्या जंगलामध्ये रस्ता मारायला गेलेत.
नाही, मेन गोष्ट ते इकडनं येत जातच नसतील ना, मग त्यांना माहिती कसं पडेल? आता इलेक्शन आलं का येतील.
तो सातशे तो सातशे मीटर मारला आहे, तो खदान मालकांसाठी मारलेला रस्ता होता, त्यांच्यात तिकडे मारलेला, तो आता पण पुन्हा खराब झाला आहे. यांना लोकांची पडली नाही, यांना टक्केवारीची पडलेली आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी अशा चालू आहेत.
मग हा रस्ता जेव्हा असा अवस्था झालेली, मग हे जी लोक आहेत त्यांना जाग कधी येणार आहे?
मला वाटतं मी माझ्या इथल्या माझा या जिल्हा परिषद गट आणि या सगळ्या गोष्टी आहेत, इथल्या लोकांना माझं एक आव्हान असेल, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, एकदा या पंधरा ऑगस्ट दिनी ना या रस्त्यावरती या सरकारला दाखवून द्या की आमची अवस्था काय आहे. इथे लहान पोरं सगळी रस्त्यावरती उभी करा तर यांना जाग येईल, कारण हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना घेणं देणं काय नाही. विधानसभेमध्ये अशा प्रकारचे आमदारांनी प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होते की शिक्षणाचे, स्वतः शिक्षक आहेत आमदार.
पण आमदार लोक जातातच कुठे, ते हे करण्यासाठी जातच नाही.
अहो या जिल्ह्याची शोकांतिका सांगतो ना का आमदार आहेत या विधानसभा क्षेत्राचे शिक जे आमदार आहेत ते शिक्षक आहेत, आणि शिक्षक असताना जर अशी परिस्थिती विद्यार्थ्यांवर शिक्षण सोडण्याची ते रस्त्यामुळे, तर काय अजून विचार करणार.
येते.
आणि मोदीजी कसले सांगतात हर घर तिरंगा,
आता ही घर घर तिरंगा चालू आहे, रॅली काढतात आहेत.
या रस्ते आता असं असे परिस्थिती असल्यानंतर त्या हर घर तिरंग्याचे काय मान सन्मान देशाचा प्रत्येकाने राखला पाहिजे, त्याच्या बाबतीतलं आमचं दुमत नाही. पण अशा प्रकारची जर एकोणऐंशी वर्ष, आता हा काय नेहरूंनी नाही बनवलेला रस्ता, यांच्याच लोकांनी केला ना, यांचेच कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळे राजकीय कॉन्ट्रॅक्टर, या सगळ्या ठेकेदाराच्या याच्यातनं काढलेले पैसे, म्हणून या रस्त्याची अवस्था आहे. तुम्ही मरा जगा, तुम्ही फक्त मतदान करा, त्याच्यानंतर आमच्याकडे येऊ नका.
बरोबर. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.